Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला 1/2 किलो राजापुरी कैरी वापरून वर्षभर टिकणारं तिखट लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वर्षभर टिकणारं Kairiche Tikhat Lonche बनवण्यासाठी आपण 1/2 किलो ही राजापुरी कैरी घेतली आहे. मी नॉर्मली राजापुरीच कैरी वापरते, म्हणजे ती खूप आंबट पण नसते. आणि लक्षात घ्या, कैरी घेताना कधी पण ज्याला बाटा असतो ना ती कैरी घ्यायची, ज्याला कोय असते ना त्या कैऱ्या लोणच्यासाठी एवढ्या वापरायच्या नाही, कारण का त्या ना फोडीनंतर खूप नरम पडतात. आणि हे असं बाटा असलेली कैरी वापरली का ह्या फोडी आहेत ना छान कडकच राहतात. आता हे 1/2 किलो कैरी आहे. मी कैरी कापून घेण्या अगोदरच स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून नंतरच कापून घेतली आहे. सर्वात आधी ह्या कैरीमध्ये आपण मीठ घालणार आहोत. 2 चमचे एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. आपले पोहे खायचा चमचा असतो ना, ते 2 चमचे भरून मी मीठ घेतलं आहे. माझा हाताचाच अंदाज परफेक्ट आहे म्हणून मी हातानेच घातलं, पण तुम्ही मोजून घातलं तरी चालेल. आणि मी ही कैरीला मीठ लावताना नेहमी जाडं मीठच वापरते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. हा अगदी छोटासाच चमचा आहे म्हणून हा चमचा घेतला आहे मी. पोहे खायचा चमचा असेल तर अर्धा चमचाच हळद घ्यायचे. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचे. असं हलवून घेतलं का मीठ आणि हळद व्यवस्थित फोडींना लागली जाते. मी मुद्दामच आता तुम्हाला 1/2 किलोचं मेजरमेंटनी हे लोणचं दाखवणार आहे, म्हणजे कमीत कमीच घालायचं असेल तरी पण तुम्ही घरातल्या घरात घालू शकता. हे बघा, आपण ह्याला व्यवस्थित मीठ आणि हळद चोळून घेतली आहे. आता एक टोपली घेते. मी ही प्लास्टिकची टोपली घेतली आहे, तुम्ही स्टीलची चाळण घेतलीत तरी चालू शकेल. आता ह्या फोडी आहेत ना, आपण ह्या टोपलीत काढून घेऊया. आणि हा मीठ आहे ना, हा मीठ वरनं असं आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचं पाणी होईल, ते त्या फोडींना लागेल. आणि आता हे झाकून ठेवूया. झाकून रात्रभर हे आपण असंच ठेवणार आहोत. जे पण मिठाचं पाणी होईल ते ह्या बोलमध्ये किंवा डब्यामध्ये खाली येईल. आपण सकाळी आता हे उघडून बघणार आहोत. काल रात्री आपण ह्या कैरीच्या फोडी मीठ आणि हळद लावून अशा ठेवल्या होत्या. हे बघा, जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे ते हे खाली ह्या बोलमध्ये आलं आहे. आता ह्या कैऱ्या आहेत ना, 1 ते 1.5 तासासाठी उन्हामध्ये आपल्याला थोड्या वाळवून घ्यायच्या आहेत. आणि जरी ऊन नसेल तर लक्षात ठेवा, फॅन खाली 2 ते 3 तासांसाठी ठेवल्यात तरी चालू शकतं.
या कॉटनच्या कपड्यावर मी ह्या कैऱ्या व्यवस्थित पसरून ठेवते, म्हणजे ह्याच्यातलं पाणी आहे ना ते थोडंसं कमी होईल आणि थोड्याशा ह्या कैऱ्या कोरड्या होतील. आपल्याला खूप अशा वाळवून कडक नाही करून घ्यायच्या आहेत. तिखट लोणच्यासाठी ह्या कैऱ्या आपण ज्या फोडी करून घेतलेल्या ह्या आता आपण 1 ते 1.5 तासासाठी अशाच उन्हात सुकवून घेऊया. वर्षभर टिकणारं कैरीचं तिखट लोणचं बनवण्यासाठी कैऱ्या तर आपण उन्हामध्ये ठेवल्या आहेत 1 ते 1.5 तासासाठी. आता त्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्याकरता आपण ही 30 ग्राम राईची डाळ घेतली आहे, कारण का 1/2 किलो आपली कैरी आहे. नंतर 30 ग्राम आपण काश्मीरी मिरची पावडर, 150 ग्राम तेल वापरणार आहोत. 1 मोठा चमचा भरून लाल तिखट, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथी, 50 ग्राम मीठ घेतलं आहे आणि चमचाभर हिंग वापरणार आहोत. सर्वात आधी मेथी आणि बडीशेप आहे ना थोडीशी मी परतून घेते गॅसवर, म्हणजे पॅन गरम करत ठेवलाय आणि मिक्सरलाही फिरवून घेऊया. हे बघा, पॅन पण आपला गरम झाला आहे. 1/2 किलो कैरीसाठी फक्त अर्धा चमचाच मेथी घ्यायची आहे आणि 1 चमचा बडीशेप. मेथी आणि बडीशेप आहे व्यवस्थित आपण ही भाजून घेऊया. हे बघा, मेथी आणि बडीशेप आपण छान भाजून घेतली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडीशी गार झाली की मिक्सरला आपण ही फिरवून घेऊया. मेथी आणि बडीशेप गार होईपर्यंत आपण ह्याच पॅनमध्ये 150 ग्राम तेल घेतलं आहे. मी हे सफोलाचं तेल वापरते, तुम्ही कोणतंही रिफाईंड ऑइल यूज करू शकता. तेल छान कडकडून आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तेल एकदम कडकडून आपलं गरम झालं आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि तेलाचं टेम्परेचर थोडं कमी झालं काच आपण त्यात हिंग घालणार आहोत. तेल आपलं थोडं गार होईपर्यंत बडीशेप आणि मेथी आपण घेतलेली ही मिक्सरच्या भांड्यात घेते काढून आणि ही राईची डाळ आहे ती पण आपण फिरवून घेऊया. म्हणजे थोडीशी फिरवून घेतली ना त्याच्यासोबत का छान एकजीव होते. हे आपण लाल तिखट घेतलं आहे, हे 1 चमचाभर तुम्ही लोणचे मसाला किंवा घरगुती तुमचा साठवणीतला मसाला वापरू शकता. मी हा आमचा आगरी कोळी मसालाच घेतला आहे चमचाभर, म्हणजे तिखटपणा येण्याकरता. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, मिक्सरला आपण हे अगदी अलगदपणे फिरवून घेतलं आहे, म्हणजे एकदम फाईन पावडर करायची नाही. आता ह्या बोलमध्ये मी ही काढून घेते.
मसाला तयार करेपर्यंत तेलाचं टेम्परेचर पण थोडं कमी झालं आहे. आता अर्धा चमचाच आपण ह्याच्यामध्ये हिंग घालणार आहोत. व्यवस्थित परतून घेऊया. हलवून असं घेतलं का आपण हे थोडं गार करणार आहोत, म्हणजे कोमट होईपर्यंत हे आपण तेल एका बाउलमध्ये किंवा पातेल्यात काढून घेऊया, म्हणजे लवकर ते कोमट होईल. हे बघा, ह्या बोलमध्ये मी काढून घेतलं आहे. लक्षात ठेवा, हिंग वगैरे आहे ना अगदी उकळत्या तेलामध्ये घालायचं नाही, नाहीतर हिंग करपलं जातं आणि लोणच्याला थोडी कडवट टेस्ट येते. आता हे थोडं कोमट झाल्यावरच ह्याच्यात आपण उरलेले मसाले ॲड करणार आहोत. तेल पण आपलं कोमट झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. हा जो मसाला आपण तयार केलेला तो ॲड करतोय. नंतर काश्मीरी मिरची पावडर, मीठ घेतलं आहे. व्यवस्थित आपण हे एकजीव करून घेऊया. हे बघा, छान एकजीव करून घेतलं आहे. आता तासभरासाठी आपण हे असंच ठेवणार आहोत, म्हणजे जोपर्यंत आपल्या कैऱ्या व्यवस्थित सुकल्या जातात तोपर्यंत. हे बघा, 1 तास झाला आहे. हा मसाला आपण मुरत ठेवला होता आणि हा बघा अर्धा किलोच्या आपल्या कैऱ्या पण छान वाळल्या गेल्यात. म्हणजे जो मिठाच्या पाण्याचा अंश होता ना तो पूर्णपणे नाहीसा झालाय, म्हणजे खूप कडक पण नाही आपली कैरी झाली आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. ॲड केल्यानंतर व्यवस्थित ही मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित आपण ही मिक्स करून घेतली आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे तुम्ही बघू शकता रंग देखील सुरेख आला आहे. आता ही ना आज लगेचच आपण हे लोणचं आहे ना बरणीत भरायचं नाही, आजचा दिवस झाकून आपण असंच ठेवायचं आहे. उद्या आपण सकाळी हे लोणचं भरून घेऊया बरणीमध्ये. काल आपण हे लोणचं घालून ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता कसं छान तेल सुटलं आहे. रात्रभर हे लोणचं ह्या बोलमध्ये असंच ठेवलं आहे आपण. असं ना आपल्या लोणच्याला तेल सुटायला पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं वर्ष 2 वर्ष राहिलं तरी अजिबात खराब होत नाही. आता हे लोणचं सर्वात आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघूनच तुम्हाला कळत असेल का, हे बघा किती सुंदर टेक्स्चर आणि कलर वगैरे लोणच्याला आला आहे. अगदी घरातलेच मोजकेच इन्ग्रेडियंट्स आपण वापरून हे लोणचं तयार केलं आहे. सुंदर असं हे आपलं तिखट कैरीचं लोणचं तयार झालं आहे. आता एका बरणीमध्ये मी हे भरून घेते.
हे बघा, ही काचेची मी अगदी कोरडी बरणी घेतली आहे. लक्षात ठेवा, लोणचं टिकवायचं असेल ना तर पाण्याचा अंश थोडाही नको आहे. आणि जरी बरणी आपण धुवून पुसून ठेवली तरी पण उन्हामध्ये छान सुकवून घ्यायची, नंतरच लोणचं भरायचं आहे. आता ह्या बरणीमध्ये मी हे लोणचं भरून घेते. तुम्ही बघू शकता थोडं थोडं करून हे सर्व लोणचं आपण बरणीमध्ये भरलं आहे. आणि हे बघा कसं छान तेल सुटते, फोडी आणि मसाला अगदी परफेक्ट तयार झाला आहे. आता हे उरलेलं लोणचं आहे सध्या वापरण्याकरता मी एका बोलमध्ये काढून घेते. तुम्हाला पण मी हे घरच्या घरी बनवलेलं कैरीचं तिखट लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कैरीचं तिखट लोणचं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कैरीचं लोणचं कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या लोणच्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.